Konkan च्या निळशार समुद्रकिनारी निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम जिथे होतो ते पवित्र स्थान म्हणजे कुणकेश्वर मंदिर. महाराष्ट्रातील sindhudurg जिल्ह्यात देवगड तालुक्यात वसलेले हे प्राचीन श्री शिवाचे मंदिर आजही श्रद्धेचं मोठं केंद्र बनलं आहे. कुणकेश्वर मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले मानलं जातं. काळ्या दगडात कोरलेली रचना, भक्कम कळस आणि साधी व तेजस्वी वास्तू हे मंदिराची खरी ओळख आहे. मंदिराच्या गर्भगृहात स्वयंभू शिवलिंग आहे, जे भाविकांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. मंदिर समुद्राच्या अगदी जवळ आहे. लाटांचा आवाज, थंड वारा आणि शिवनामाचा गजर या सर्वांनी मन आपोआप शांत होतं. आणि असं म्हणतात की सम समुद्राच्या खाऱ्या पाण्यातही तिथे एक वेगळीच पवित्रता जाणवते. स्थानिक लोकांच्या मते हे मंदिर अनेक वर्षापूर्वी बांधण्यात आलं आहे. काळ बदलला, राजे बदलले, पण कुणकेश्वरची श्रद्धा कधीच कमी झाली नाही. असं म्हणतात की मनापासून मागितलेली इच्छा कुणकेश्वर महादेव नक्कीच पूर्ण करतात. श्रावण महिना, महाशिवरात्री आणि सोमवार या दिवशी इथे प्रचंड गर्दी असते. दुरून दुरून भाविक येतात, नुसती पूजासाठी नाही तर मनाची शांतता मिळवण्यासाठी. कुणकेश्वर फक्त हे मंदिर नाही, ते एक अनुभव आहे. समोर अथांग समुद्र, मागे हिरवी झाडी आणि मध्यभागी भगवान शंकर. हा अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो अनुभवायचा असतो. जर तुम्ही कधी मनाने थकला असाल, जीवनाची दिशा शोधत असाल तर कुणकेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. इथे देव दर्शन देतोच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे तो मनाला आधार देतो. तर भक्तांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोडलेले राहा.